शिवसेना नेते मनोज शिंदे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. हा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला माजी आमदार रविंद्र फाटक, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यास काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की शिवसेना हा केवळ पक्ष नसून विचारधारा आहे. हे जनतेच्या सेवेसाठी कार्य करणारं केंद्र आहे. काँग्रेसमधून अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश हा लोकांचा आमच्यावरील विश्वास आहे. कार्यक्रमादरम्यान शांतीनगर आणि रामनगर शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे तसेच कैलासनगर वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर श्रीनगर मैदानामध्ये क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम येथे उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि नागरिकांनी येथे हजेरी लावली होती. नवीन जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी महत्त्वाचे ठरेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.
काही महिला घ्या, या या या, जागरूक या. तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. दिसतंय कसं? दिसतंय कसं तुम्ही? काय करताय? बघायचं कुठे? काही घ्या, चला बाय.
आता मनोज शिंदे मला म्हणाले की तुम्ही 60 महिला इथं आरती घेऊन संध्याकाळपासून थांबलेला आहात, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे सगळ्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे वाढदिवस माझा आहे, पण तुमचा जेव्हा जेव्हा असेल ना त्याला ॲडव्हान्स शुभेच्छा आजच देऊन टाकतो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
मनोज त्यांचा संपूर्ण परिवार शिवसेनेमध्ये सामील झाला, त्यांचं मी यापूर्वी मनापासून स्वागत केलेलं आहे शैलेश. आणि इथं बोर्ड मला सांगितलं मगाशी, 35 वर्षानंतर भगवा बोर्ड इथं लागला आणि भगवा झेंडा फडकला. मनोज शिंदे एक होतकरू कार्यकर्ता, एक नेता, काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलं, परंतु शेवटी आपल्याला माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जरी 2.5 वर्ष होता तरी सुद्धा कार्यकर्ता बनूनच मी काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आता सीएम म्हणजे त्यावेळेस मला सगळे चीफ मिनिस्टर म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता डीसीएम आहे, आता dedicated to common man, common मॅनला समर्पित आपल्याला काम करायचं.